हाय हॅलो नमस्ते, मी Savitra Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. की सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि इथे ना सकाळच्या आता सात वाजलेले आहेत आणि आज आहे श्रावणातला शेवटचा चौथा सोमवार. आणि सकाळ सकाळी ना आपली छानशी इथे ना उंबरठ्याचं हळदीचं लेपन चाललेलं आहे आणि तुम्ही पाहू शकताय बघा, मी इथे ना छान असं उंबरठा धुवून वगैरे घेतला पाण्याने आणि नंतर ना कापडाने स्वच्छ पुसून घेतलं आणि इथे ना मी हळदीचं लेपन बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये ना हळद आणि गुलाबजल, मध, दूध असं मिळून ना मी पाच ना असे त्याच्यामध्ये ना मिक्स करून हळदीचं लेपन बनवलं आणि छानसं ना इथं उंबरठ्यावरती ना हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. आणि हळदीचं लेपन केलं ना उंबरठ्याला ना आपल्या घरातली ना नकारात्मकता येत नाही आणि घरात ना मुख्य दरवाजात ना सकारात्मकता आणि नकारात्मकता घरात येत असते. म्हणून आपण छानशी इथे ना उंबरठ्याचं हळदीचं लेपन केलं ना आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी लाभते आणि सकारात्मकता येत असते. आणि खरंच खूप छान वाटतं बरं का असे हळदीचं उंबरठ्याचं लेपन वगैरे केल्यानंतर. आणि ते ना मी नंतर फुलं वगैरे वाहून घेतली आणि नंतर ना इथे दिवा लावून घेतला आणि दिव्याच्या खाली ना विड्याचं पान आणि त्याच्यावरती ना तांदळाची रास घालून मी छान इथे ना दिवा लावून घेतला आणि छोटीशी रांगोळी काढलेली आहे उंबरठ्यावर. खरंच खूप छान वाटतं. आणि सकाळ सकाळी ना असं सकाळच्या वातावरणात अशी पूजा केलं ना मनालाही खूप छान वाटतं. आणि तेव्हा माझी छानशी अशी उंबरठ्याची पूजा वगैरे झालेली आहे. आणि नंतर ना छानसं असं धूप दीप आरती वगैरे ओवाळून घेतलं. आणि आता चला आज आहे श्रावणातला शेवटचा आणि चौथा सोमवार आहे आणि त्याची पण मला तयारी करायची आहे. आणि तुम्ही पाहू शकताय छान इथे ना माझी उंबरठ्याची पूजा वगैरे झाली, दिवा वगैरे लावून घेतला. आणि नेहमी ना आपण उजव्या साईडला दिवा लावायचा असतो. आणि इथे ना मी श्रावणातला आज चौथा सोमवार असल्यामुळे सर्व साहित्य घेतलेलं आहे, पूजेचे साहित्य. आणि बघता बघता ना श्रावणातला शेवटचा आणि चौथा सोमवार कधी आला मला समजलं पण नाही. आणि तरी ते बघा मी साहित्य घेतलेलं आहे पूजे पूजा करण्यासाठी. बेलपत्र आणि शिवलिंगाला प्रिय असलेली पांढरी फुलं, धोत्र्याचं फळ, फूल, गोकर्णाची फुलं वगैरे घेतली. आणि इथे ना आपण चौरंगावरती पांढरं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. आणि नंतर ना इथे मी दीप प्रज्वलन करून घेतलं. पहिली ना आपली कुठलीही पूजा करताना दीप प्रज्वलन पहिल्यांदा करून घ्यायचं आणि गणपतीची पहिले पण पूजा करतात. आणि इथे ना मी विड्याचं पान ठेवलं, त्याच्यावरती तांदळाचे रास ठेवून ना गणपतीची पण इथे मी अभिषेक करून छानसं इथे मी गणपतीला पण पूजा करून घेतलेली आहे. आणि इथे बघा मी ह्याची पूजन पूजा केली आहे अन्नपूर्णा देवीची. आणि इथे ना मी पहिल्यांदा शिवलिंगालाही अभिषेक करून घेते.
आणि शिवलिंगाला ना प्रिय असलेलं चंदनाने पण मी अभिषेक करून घेतलं. आणि हे आहे बघा, परवा मी सोलापूरमधून येताना ना छोटासा असा कलश आणि कापूरपट्टी वगैरे आणली होती, त्याच्यानंच मी आज चला म्हटलं छान त्याचं घासून पुसून मी छानशा तिनं ते वापरलेलं आहे. आणि तिनं मी गंगाजल पण अर्पण करून घेतलं शिवलिंगाला. आणि नंतर ना पंचामृत पण पंचामृत आणि दूध पण अर्पण केलेलं आहे. आणि हे अर्पण करताना दूध वगैरे आणि शिवलिंगाची पूजा करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हे मंत्र म्हणायचं किंवा ओम नमस्तुभ्यं नमो नमः ओम नमस्तुभ्यं नमो नमः असं मंत्र म्हणायचं. तुम्हाला कुठलं सोपं वाटतं ते तुम्ही म्हणू शकता. आणि इथे ना मी गणपतीची छानशी पूजा केली आणि गणपतीला प्रिय असलेलं दुर्वा आणि जास्वंदीचं फुलही वाहून घेतलं. आणि नंतर बघा इथं मी शिवलिंगाला पण ना फुले व्हायला घेतलेले आहेत. धोत्राचं फळ फूल भेटलं आणि खरंच खूप छान वाटते बरं का अशी फुलं वगैरे असल्यानंतर. आणि फुलं नसेल तर ना आपल्याला पूजा केल्यासारखीच वाटत नाही. आणि बेलपत्र पण होतं, हे बेलपत्र ना स्वामींनी आणून दिलतं, कारण महिनाभर स्वामी येतात इकडे आमच्या इकडे बेलपत्र घालायला. आणि ते बघा बेल वाहताना आपण नेहमी ना बेलाच्या पाठीमागचं गाठ काढूनच आपण बेलपत्र वाहायचं, असं आपण सरळ व्हायचं नाही, असं उलटं आपण बेलपत्र व्हायचं, म्हणजे जेणेकरून शिवलिंगावरती मऊपणाना ते बेलपत्र अर्पण केलं जाईल. आणि छान असं ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं एकशे आठ वेळा आपण म्हणायचं. आणि ते बघा मी पांढरी फुलं आणि गोकर्णाची फुलं आणि धोत्राचं फळ फूल सर्व वाहून घेतलेलं आहे. आणि छान वाटते अशी पूजा झाल्यानंतर. आणि सकाळची पूजा झाली ना आपल्याला एक खरंच मनाला प्रसन्नही वाटत असतं. आणि हे ना आपण शिवलिंगाची पूजा ना मनापासून करायची आणि मनापासून केलं नाही प भोळा शंकरांना खरंच आपल्यावर लगेच प्रसन्न होतात. ह्या शंकराला काय हवं असतं की फक्त एक तांब्या एक कलश पाणी हवं असतं, तेवढं जर आपण साधं या शिवलिंगावरती अर्पण केलं ना लगेच तो भोळा शंकर आपल्यावर प्रसन्न होत असतो. आणि त्यामध्ये सर्व काही मागून आपण अशी पूजा करायची. आणि तुम्ही पाहू शकता बघा आपण रोजची पूजा केली ना लगेच ह्या शिवलिंगाची पण पूजा करून घ्यायची आहे. आणि ते बघा मी फळं फुलं सर्व वाहून घेतलं आणि फळामध्ये ना मी सफरचंद आणि केळी आहेत आणि त्यांना मी दुधाचं दूधही ठेवलेलं आहे, खडीसाखर आणि एका कलशामध्ये पाणी पण ठेवलेलं आहे. आणि तर चला छानशा ना छोटीशी रांगोळी काढून घेते, तुम्हाला तर माहितीच आहे. शिवलिंगाला ना वस्त्रमाळ पण अर्पण केलेलं आहे आणि ना आणि शिवलिंगाला प्रिय असलेले भरपूर सारी पांढरी फुले होते आणि ते पण मी वाहून घेतलं. आणि नंतर ना आपण छानशी ना मनोभावी पूजा पण करून घ्यायची आहे. आणि त्यांना मी बेलपत्र पण वाहून घेतलेलं आहे. आणि श्रावणातील ना शिवामूठ आज चौथा शिवामूठ आहे की जवस आहे, तर इथे बघा मी जवस घेतलेला आहे. आणि हे शिवामूठ अर्पण करताना ना आपण तीन वेळा मंत्र म्हणायचा आहे. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा, देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. शिवा शिवा महादेवा माझी शिव माझी शिवामूठ ईश्वरा, देवा मनातल्या इच्छा पूर्ण कर रे देवा. शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा, देवा मनातली इच्छा पूर्ण कर देवा, असा आपल्याला तीन वेळा मंत्र म्हणायचा आहे. आणि सोमवारचा उपास ना दिवसभर उपास असतो आणि संध्याकाळी ना आपण हे उपास सोडत असतो. काही जण ना फक्त फळे खातात काय, तर काही जण दुपारी खिचडी खाऊन आणि संध्याकाळी उपास वगैरे सोडतात. आणि ते ना मी नंतर ना शंकराची आरती वगैरे म्हणून घेतलेली आहे आणि धूप दीप आरती आणि कापूर पण ओवाळून घेतलं. आणि शिवलिंगाला ना शंकराला कापुराशिवाय अपूर्णच आहे, म्हणून आपण ना शिवलिंगाला आणि महादेवाला पहिल्यांदा ना कापराण्याच ओवाळून घ्यायचं. आणि चला आता मी अजून ना मी तुम्हाला एका ठिकाणी जाणार आहे, तुम्हाला नंतर समजेलच, व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि ते बघा मी धूप दीप आरती वगैरे करून घेतलेली आहे. आणि आता मला शौर्यला पण रेडी करायचं आहे. आणि माझी आजची ना सोमवारच्या श्रावणातला शेवटचा चौथा सोमवारची पूजा कशी झाली मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आता बघा शौर्यला आहोंनी रेडी वगैरे केलं, कारण स्कूलला जायचं आहे म्हणून शौर्यला. आणि शौर्य स्कूलमधून आल्यानंतर आम्हाला बाहेरही जायचं आहे. आणि ते ना मी सर्वांचा उपास असल्यामुळे ना भुईमुगाच्या शेंगा भाजायला घेतलेल्या आहेत. सर्वांना आवडतात बरं का भुईमुगाच्या शेंगा ओल्या. आणि हे ना दीडशे रुपये दोन किलो भेटलेले आहेत. आणि एका ठिकाणी ना शंभर रुपये एक किलो होत्या आणि एका ठिकाणी दीडशे रुपये दोन किलो होत्या. आणि मी दीडशे रुपये दोन किलो इथे भुईमुगाच्या शेंगा घेतला. आणि त्यांना शौर्याच्या टिफिनसाठी मी मटकीची उसळ बनवली, कारण शौर्यला वेटिंगवरती थांबवलं. त्याला म्हणलं थांब बाबा, माझी पूजा वगैरे होती, थोडासा वेळ झालता म्हणून मी त्यांना शौर्यला टिफिन वगैरे बांधला. आणि शौर्य स्कूलला पण गेला. आणि नंतर ना मी डायरेक्ट शूट केलेला आहे. शौर्य स्कूलमधून आल्यानंतर आम्ही सिद्धेश्वरला गेलेला. सोलापूरमधल्या ना ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महारा महाराजांच्या या मंदिराला आम्ही चाललेलो आहे. शौर्य आहो आणि मी. भरपूर पाऊस आहे आणि आम्हाला मंदिरला जायची घाई. तर तीन सोमवार झाले आम्ही जावं जावं म्हणत होते, पण जायचं योगाच आला नाही. चला म्हटलं आज काही का होऊ द्या, आपल्याला मंदिराला जायचं म्हणजे जायचं.
आणि सोलापूरमधलं ना हे ग्रामदैवत प्रसिद्ध असलेलं सिद्धरामेश्वरचं मंदिर आहे. आणि आज मी तुम्हाला थोडंसं म्हणजे जेवढं मला शूट करता येईल थोडंसं मी तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण बा पाऊस आहे, पावसामुळे काही सुचेना. तर चला तर बघूया. आणि इथे ना आम्ही नारळ वगैरे खरेदी केलो. आणि ते बघा मी पेढा पण घेतलेला आहे प्रसादामध्ये, तिथं लागतो. आणि बेलपत्र काही फुलं वगैरे घेतलो. आणि हजारो वर्षाचं हे मंदिर आहे बरं का. आणि हे सिद्धरामेश्वरचं हे साक्षात शिवशंभूचा अवतार आहे. पण सोलापूर इथे ना ते खरंच खूप असं प्रकट झालेलं आहे आणि त्यांची महिमा पण ना खरंच खूप अफाट आहे. आणि हे तलाव बघा, अतिसुंदर तलाव आहे, कारण मधोमध ह्या सिद्धेश्वरचं मंदिर आहे आणि कडेने तलाव आहे. ह्याच्यामुळे ना मला हे फार आवडतं बरं का सिद्धेश्वरचं मंदिर आणि निसर्गरम्य वातावरण. आणि हे ना अडुसष्ट लिंग आहेत आणि इथे ना आता फक्त पंधराच लिंग आहेत अडुसष्ट लिंगापैकी.
या ठिकाणी ना सिद्धेश्वर महाराज कसे प्रकट झाले तर मी तुम्हाला ना थोडक्यात माहिती सांगते. मला जेवढी माहिती आहे तेवढी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर एका पती पत्नीकडून ना ढोंगी ऋषीचा अपमान झाला होता म्हणे आणि त्यांना फार राग आला होता आणि या पती पत्नीला ना त्यांनी शाप दिला होता म्हणे की तुम्ही या पृथ्वी तलावर आता तुमचा जन्म होणार, तुम्ही आता स्वर्गात राहू शकत नाही. मग त्या दोघा पती पत्नींना विचार पडला की आता आपण काय करावं. मग त्यांनी दोघं पती पत्नी काय केले की महादेवाकडे गेले आणि नतमस्तक झाले आणि त्यांना विनवणी करू लागल्या आणि प्रार्थना पण करू लागल्या. आणि या विनवणीमुळे आणि या ह्यांच्या कष्टामुळे ना mahadev लगेच त्यांच्यावर ना प्रसन्न झाले आणि हा गंधर्व सांगितला होता की तुमचा जन्म पृथ्वीवर होईल म्हणून ना त्यांना खूप टेन्शन आलं होतं की काय होईल काय नाही. आणि तेव्हा mahadev त्यांना खरंच खूप धीर दिले आणि त्यांना वचनही दिलं की तुमचा जन्म पृथ्वीवर होईल आणि तुमच्या प्रतिपोटी मी स्वतः जन्माला येईन. आणि यांचं ना जन्म सोलापूरमध्येच झाला आणि यांचं नाव आहे मुदगौडा आणि सुगलादेवी यांचा जन्म झालेला आहे सोलापूरमध्ये. आणि नंतर ना त्यांचा विवाह पण झाला आणि त्यांच्याच पोटी सिद्धरा सुगलादेवीच्या आणि मुदगौडाच्या पोटीच ना सिद्धरामेश्वर ना महाराज हे जन्माला आले. आणि खूप देवी आणि बालच चमत्कार असं म्हणावं सिद्धरामेश्वरचं खूप म्हणजे खूप महिमा आहे बरं का. आणि मला थोडीफार माहिती ना तिथे एक महाराज होते, मी त्यांना विचारलं या मंदिराबद्दल, त्यांनी मला थोडीशी माहिती सांगितली. मी लगेच ते कॅच केलं आणि तुमच्याशी शेअर करायला चालू केलेलं आहे. आणि हे सिद्धरामेश्वरांना खरंच खूप म्हणजे खूप वेगळे होते आणि खरंच त्यांनी ना दिवस रात्र ना जेवण पण करत नसत म्हणे, पाणीसुद्धा पेत नसत म्हणे. ते काय करायचे, आई वडील जेवढे काम सांगायचे ना ते प्रामाणिकपणे काम करायचे आणि नंतर समाधीमध्ये जाऊन बसायचे. असंच त्यांनी दररोज करायचे म्हणे. आणि ते ना सिद्धेश्वर महाराज हे मल्लिकार्जुनांना ख गुरु मानायचे आणि एकदा त्या समाधी परत गुरु मानायचे, परत ते समाधीमध्ये जाऊन बसायचे. आणि एकदा काय झालं माहिती आहे का म्हणे की त्या समाधीमध्ये ना मल्लिकार्जुन आले होते म्हणे, एका ऋषीत भेटले होते. आणि ते भेटल्यानंतर ना ते सिद्धरामेश्वरचं ना त्यांचा अवतारच वेगळा होता आणि मल त्यांना ना सिद्धरामेश्वरना ओळखलं म्हणे की मल्लिकार्जुन एकदा ना हे मल्लिकार्जुन आहे काहीतरी खास आहे. आणि मी तुम्हाला इथं दाखवते की आपलं ना सोलापूर सोलापूरमधलं भुईकोट किल्ला आहे, इथेच तलावाजवळ सिद्धरामेश्वरच्या मंदिराजवळच आहे. आणि नंतर बघा काय झालं म्हण की ते सिद्धरामेश्वरांना तो मल्ल मल्लिकार्जुन काय सांगितलं म्हणजे मग महादेवाने काय सांगितलं म्हणे की दही आणि भात आण. मग सिद्धरामेश्वरांना प्रश्न पडला, मला ह्याने दही भात आणायला सांगितले तरी मग त्यांनी काही न विचार करताना दही भात आणायला गेले म्हणे. गेल्यानंतर ना तिथं ना मग येईपर्यंत दही भात घेऊन येईपर्यंत ना तिथं mahadev नव्हतेच, म्हणजे आपले मल्लिकार्जुन नव्हतेच म्हणे महादेवजी. मग त्यांना प्रश्न पडला की कुठे गेले असतील. मग
तेव्हा ना सोलापूरहून ना हे आपले सिद्धरामेश्वर ना आंध्र प्रदेश श्रीशैलला ज्योतिर्लिंगला तिथे गेले म्हणे. आपल्या सोलापूरपासून जवळजवळ पाचशे किलोमीटर अंतरावरती आहे श्रीशैलचं मंदिर. आणि हे आहे बघा समाधी, सिद्धरामेश्वरचं समाधी आहे. खूप छान डेकोरेशन करतात बरं का इथे. प्रत्येक सोमवारी चार सोमवार आले, प्रत्येक सोमवारी ह्याची पूजा करतात छानपैकी. आणि इथे बघा छान असं डेकोरेशन वगैरे केलेलं जास्त. आणि हे सिद्धरामेश्वर ना आठ वर्षाचे होते आणि ते ना चालत निघालेले होते म्हणे. कावडी बाबरोबर ते श्रीशैलला ना चालत गेलते आणि तिथं ना त्यांनी पोचल्यानंतर ना त्यांना दर्शन घ्यायचं होतं आणि कोणाचं तर मल्लिकार्जुन म्हणजे महादेवांचं, पण तिथं दर्शन झालं नाही महादेवांचं. म्हणून त्यांनी काय केले की सिद्धरामेश्वरांना त्यांनी ना एका टेकडीवर उभारून की असं म्हणत होते म्हणे की मी उडी टाकू, मी उडी टाकणार, आता मी टेकडीवरून उडी घेणार. पण दुसऱ्यांदा उडी घेतली आणि तिसऱ्यांदा ना तिथे ना साक्षात सिद्ध साक्षात ना मल्लिकार्जुन mahadev ना तिथं अवतरले आणि त्यांना साक्षात प्रकट झाले सिद्धरामेश्वरला. आणि अडुसष्ट लिंगापैकी ना तिथं ना खरंच खूप छान आहे म्हणे श्रीशैलला. आणि ते पहिल्या म्हणजे इथं यात्रा पण खूप मोठी असते बरं का सोलापूर, अजूनपर्यंत यात्रा भरते आणि चार दिवस यात्रा असते जानेवारी महिन्यात. आणि पहिल्या दिवशी ना तेलानं तिथं अभिषेक वगैरे केला जातो आणि यात्रा पण खूप मोठी यात्रा आहे. आणि दुसऱ्या दिवशी ना इथं कुंभार कन्या असते आणि विवाह पण करायचा असतो म्हणे. आणि सिद्धरामेश्वर बरोबर ना त्यांचा विवाह करायचा होता म्हणे, पण ते योगी महाराज होते म्हणून त्यांच्याशी विवाह झाला नाही. आणि योगदंड त्या कन्याचा ना योगदंडाशी विवाह केला करायचे म्हणे, आजही करतात. आणि ते स्वामी मला इथे एक महाराज होते, त्यांनी मला सर्व सांगितलं, पण मला ही थोडी माहिती ना घरी आमच्या सासरे वगैरे सांगितलं होते, मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. आणि तिसऱ्या दिवशी ना ते सती गेल्याचं असं काहीतरी पूजा वगैरे आणि करतात म्हणे आजही. आणि चौथ्या दिवशी ना या यात्रेमध्ये शोभेचं दारू उडवलं जातं. आम्ही जातो यात्रेवेळेस, जवळच आहे इथून सिद्धरामेश्वरचं मंदिर, नाही म्हटलं तरी दहा किलोमीटर अंतरावरतीच आहे. आणि पाचव्या दिवशी ना यात्रेची समाप्ती होते. आणि आजही या मंदिरात ना एक पंधरा लिंग शिवलिंग तरी आहेत आणि संजीवनीचं समाधी पण आहे बरं का या मंदिरात. आणि बाहेर पण तुम्हाला दाखवते की तलाव खूप सुंदर आहे आणि वर पाऊस आहे तरी आभाळ गच्च भरलेलं आहे बरं का. आणि चार पाच दिवस झालं पावसाने काही सुट्टी घेतली नाही. आणि ते बघा पाऊस आहे तरी पण लोक आहेत अजून. आणि मला ना आता ह्याला जायचं आहे, आता नारळ वगैरे फोडून येते मी. शौर्य आणि आहो पुढे गेलेले आहेत रांगेत उभरण्यासाठी, कारण महिलांची रांग दुसरीकडे आहे आणि पुरुषांची रांग दुसरीकडे आहे. आणि त्यांना म्हटलं चला आता तुम्ही पुढे, मी येते इथं नारळ वगैरे फोडून. आणि इथे ना मी पडता पडता वाचले बरं का, कारण मॅट हातरले होते आणि मी तिथून निघत होते की इथं पाय घसरला माझा नेमका, तिथं मला शूट घेता आलं नाही. आणि मी पुढं आले तसंच रांगेत उभारले. गर्दी असल्यावरती ना बराच म्हणजे मला इथं एक तास तरी लागला रांगेत दर्शन घेण्यासाठी. आणि आहो आणि शौर्य इकडे पुरुषांच्या रांगेत उभारला उभारलेले आहेत. आणि चला आता मी तुम्हाला जेवढं शूट घेता येईल आणि मंदिरामध्ये म्हणजे मंदिर दाखवता येईल ना तेवढं मी तुमच्याशी दाख.
आणि खरंच खूप छान वाटलं आणि दर्शनाला आम्ही आलो. आणि दररोज पण येतात बरं का इथं जवळ असलेले. आणि हे बघा छान अशी ना सुंदर रांगोळी काढलेली आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की पाकिस्तानींना काही अतिरेक्यांना आपल्या भारतीय पर्यटकावर जम्मू काश्मीर येथे फिरायला गेलेल्या पर्यटकावरती भ्याड हल्ला केलता ना, त्यासाठी ना त्या हल्ल्याच्या प्रत्युत्तरासाठी ना भारतीय जवानांनी ना सिंदूर ऑपरेशनची ना असं छानसं ना त्यांनी रांगोळीमध्ये ना देखावा केलेला आहे. तुम्ही पाहू शकताय बघा, खूप सुंदर अशी त्यांनी ना रांगोळी काढलेली आहे. आणि ते ना मंदिरात प्रसाद पण वाटप होता. काही जण भाकरी झुणका तर काही जण पेढे, केळी, धपाटं आणि बाजरीची भाकरी वगैरे वाटत होते प्रसादामध्ये. कारण आज आमचा सोमवार होता. आम्ही दोन ठिकाणी आम्हाला पेढे दिले, तेवढा प्रसाद घेतलो. आणि तुम्ही पाहू शकता बघा, मी जवळून थोडंसं तुम्हाला दाखवलेलं आहे. खूप छान अशी रांगोळी काढलेली आहेत. आणि खरंच खूप छान असं मंदिर आहे बरं का. एकदम असं दगडाचं आणि हजारो वर्षापूर्वीचं मंदिर आहे. जसं आहे तसंच आहे बरं का. आणि कोणाही पाहिलं नसेल ना हे मंदिर, नक्की तुम्ही पण ना सोलापूरला आला ना या सिद्धरामेश्वरच्या मंदिराला नक्कीच भेट द्या. आणि हे मंदिर कसं आहे आणि कसं नाही तुम्ही पाहून जावा आणि तुम्हाला छान वाटेल बरं का हे मंदिर पाहून. आणि तुम्ही तर इथं पाहिलेलंच आहे की बघा एक एक टोपली घेऊन ना पेढ्याचा प्रसाद इथे वाटप चालू आहे. आणि मंदिरात गेल्यानंतर काही मला शूट करता आलं नाही आहे, कारण तिथं पुढे ना पोलीस वगैरे होते, त्यांनी शूट करायला इथे परवानगी नाही म्हणले आणि फोटो वगैरे काहीच काढू दिले नाहीत. मी लांबूनच थोडासा फोटो वगैरे काढला. आणि ते ना मंदिराच्या पाठीमागे जातानाच फोटो काढायचे होते, पण भरपूर गर्दी होती. मग रिटर्न येताना ना मी आणि शौर्य आहो तिघंही छान छान असे आमचे फोटो काही काही व्हिडिओ वगैरे काढलो. आणि या तलाव निसर्गरम्य तलावमध्ये ना खूप म्हणजे खूप छान मला हे तलाव आवडतं बरं का. आणि ते बघा शौर्याला जायचे घाई, घरी जायची कंटाळा आला, तो चालून चालून खूप दमला होता. कारण मुलांना कसं असतं की घरी जाताना घर कधी येते असं वाटतं. आणि रिटर्न पहिल्यांदा सकाळी जाताना मंदिराला कधी एकदा मंदिर येतं, कधी एकदा मंदिर येतं असं वाटत होतं. आणि हे नवीन बनवलेलं आहे, राईट साईडचं आणि लेफ्ट साईडला मी मी चालत निघाले ना, हे नवीन बनवलं, नाहीतर इथे ना सगळीकडे स्टॉलच असला असतं. खूप छान झालं आहे बरं का हे नवीन बनवलेलं. आणि पाऊस वगैरे आल्यानंतर पण खूप भारी वाटतंय. आणि इथे बघा का भरपूर लोक फोटो वगैरे काही चाललेले आहे, पण पावसामुळे ना पण तेवढी जास्ती गर्दी नव्हती. पाऊस जर नसला असता तर ना भयंकर गर्दी असली असती बरं का. तरी पण आम्हाला मंदिरात ना तीन चार तास तरी लागले मंदिरात दर्शन घेऊन यायला.
आणि तुम्हाला तर माहितीच आहे की सोलापूरचं ना प्रसिद्ध असलेलं हे या सिद्धेश्वरचं ना गड्डा असते आणि यात्रा पण भरते. आणि या यात्रेला ना गड्डा असे म्हणतात, तर मला हसू आलं असेल पण या यात्रेला गड्डाच म्हणतात. आणि महिनाभर तरी ना या ह्याची यात्रा असते बरं का. आणि हे ना
या यात्रेलासाठी ना काही राज्यातील भाविक या मन यात्रेसाठी येतात. कर्नाटक, आंध्र प्रदेश तिकडचे लोक ना येतात दर्शन घेण्यासाठी. भुईकोट किल्ला पण पाहायला येतात. आणि इथे बघा शहरला ना आम्ही खेळणी वगैरे घेण्यासाठी जमलेलो आहोत. आणि इथे बघा <laughs> पाऊस काय थांबत नाही, सकाळी रात्रभर पाऊस झाला आहे. सकाळी पण कमी होते वाटलं, पण कमी काय झालेलं नाही आहे. मग आम्ही फायनली आता घरी येऊन पोहोचलोसुद्धा. आणि आल्यानंतरच मी, कारण पावसात ना आपल्याला कसं भूक लागत असते, उपास तरी होता आणि शाबूची खिचडी बनवली. आणि मी रात्री ना शाबू भिजत घालायचं विसरले होते आणि सकाळी शाबू भिजत घातल्यामुळे थोडं काय तेवढं काय शाबू भिजला नव्हता. आणि इथे बघा आहुंसाठी मी मुगाच्या शे भुईमुगाच्या शेंगा भाजायला घेतलेल्या आहेत आणि माझ्या आमच्यासाठी खिचडी बनवली. इथे बघा शौर्यला औषध घालणं चालू आहे, कारण सर्दी खोकला काही कमीच झाला नाही अजून. वातावरण थोडंसं चेंज झा म्हणजे काय चार पाच दिवस पावसामुळे ना सगळीच मुलं असं आजारी पडल्यासारखे झालेले आहेत. आणि इथे बघा मी गहू आपले gavhachi kheer ना इथं मी बनवायला घेतलेली आहे. सक कुकर लावला होता आणि एक कुकर लावला, एक चार पाच शिट्ट्या काढून घेतल्या. आणि नंतर बघा इथे मी सकाळी भिजू घातले होते गहू. आणि छानसं ना इथं आपलं खीर शिजल्यानंतर ना मी एक वाटीचं मी गहू घातलं होतं शिजायला आणि एक अडीच वाटी मी साखर टाकली. आम्हाला गोड आवडतं खीर म्हणून मी थोडीशी जास्तीच गोड केले. आणि ते बघा मी काजू बदाम आणि हे पार्ले बिस्किटाची पावडर बनवलेली आहे. आणि याच्यामध्ये ना मी एक अर्धा लिटर दूध घातलं आणि खरंच खूप छान टेस्ट लागते बरं का. आणि ह्याला ना सोलापूर भागामध्ये या गव्हाच्या खिरीला आणि फेमस असलेले सोलापुरी हुग्गी असे म्हणतात ह्या सोलापुरी भागाला. आणि तुमच्याकडनं या खिरीला काय म्हणतात नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोलापूरला तर ना या खिरीला हुग्गी असे म्हणतात.
आणि आज ना श्रावणातला चौथा शेवटचा सोमवार असल्यामुळे गोडाचंही बनवलं, कारण तिसऱ्या म्हणजे तीन सोमवारही बनवलं होतं पण खीर काय बनवली नव्हती. म्हणून मी इथे ना छानशा असं ना gavhachi kheer बनवलेली आहे. नंतर चपात्याही बनवून घेतल्या, वरण पण बनवून घेतलेलं आहे आणि खिरीबरोबर खाण्यासाठी ना चटणी पण बनवलेली आहे. आणि तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.